Akashvani Mumbai. Amita Bade राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तान सीमेवरच्या तणावासंदर्भात भारतात सरकारची वेगानं पावलं. पाकिस्तानचे हल्ले संरक्षण दलांनी केले निष्फळ. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतात संरक्षण यंत्रणा सतर्क. विविध विभागांचे दिशानिर्देश जारी. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला जगभरातून पाठिंबा. अमेरिकेचे रॉबर्ट फ्रान्सिस प्रिवोस्ट यांची नवे पोप म्हणून निवड. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेच्या पदकतालिकेत MAHARASHTRA अव्वल स्थानावर. पाकिस्तानबरोबरच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं वेगानं पावलं उचलली आहेत. विविध स्तरांवर संरक्षणविषयक मुद्द्यांवर चर्चा होत असून महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागातल्या अनेक शहरांवर हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न भारतीय सेनादलांनी काल रात्री हाणून पाडला. जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर इथलं आंतरराष्ट्रीय सरहद्दीच्या भागातल्या लष्करी चौक्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला होता, परंतु भारतीय लष्करानं तत्पर कारवाई करत तो रोखला. जम्मू, सतवारी, सांबा, आरएसपुरा आणि अर्निया इथं पाकिस्तानच्या दिशेनं आलेली 8 क्षेपणास्त्र मध्येच रोखून निकामी करण्यात आली. सीमा सुरक्षा दलानं काल जम्मू काश्मीरच्या सांबा जिल्ह्यात घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. त्यात किमान 7 दहशतवादी मारले गेले. पाकिस्तानातल्या धांदार रेंजमधून या हल्ल्याचा उगम होता असं आढळल्यानंतर सीमा सुरक्षा दलानं ती रेंजही उद्ध्वस्त केली. दरम्यान संघर्ष वाढवण्याची भारताची अजिबात इच्छा नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तान कुरापती काढत असल्यानं त्याला चोख उत्तर देत असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. देशाच्या पश्चिम सीमेवरची सशस्त्र दलांच्या सज्जतेचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेतली. संरक्षण दलांचे प्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी, हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh आणि संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह या बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेतली. राष्ट्रीय संरक्षण सल्लागार अजित डोवाल, केंद्रीय विमानतळ सुरक्षा दलाचे महासंचालक, केंद्रीय गृह खात्याचे सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर वृत्तवाहिन्या, डिजिटल मंच आणि वार्ताहरांनी भारतीय सशस्त्र दलांच्या हालचाली आणि कारवायांचं थेट प्रक्षेपण करू नये अशी सूचना संरक्षण मंत्रालयानं आज केली. अशी संवेदनशील आणि गोपनीय माहिती प्रसारित केल्यामुळे सशस्त्र दलांच्या कामात अडथळा येऊन नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो, असं संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
दरम्यान पाकिस्तानच्या या हल्ल्यामुळे राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, चंदीगड, हिमाचल प्रदेशासह काही राज्यांमध्ये विमान उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. देशभरातले विमानतळ बंद केल्याच्या वृत्ताचं मात्र नागरी उड्डयन मंत्रालयानं खंडन केलं आहे. पाकिस्तानकडून आज पुन्हा ड्रोन हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन चंदीगडमध्ये सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. नागरिकांना घरातच राहण्याच्या सूचना हवाई दलानं केल्या आहेत. नागरी संरक्षण संचालनालयाकडून आज नवी दिल्लीतल्या आयकर कार्यालय परिसरातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्यालयात एअर रेड सायरनचा सराव घेण्यात येणार आहे. भारत पाकिस्तान दरम्यान तणावाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सर्व रजा पुढच्या आदेशापर्यंत रद्द केल्या आहेत. हा निर्णय सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आणि आपत्ती प्रतिसाद प्रणालीची तयारी सुनिश्चित करण्याच्या आवश्यकतेनुसार घेतला गेला असल्याचं याबाबतच्या अधिकृत आदेशात म्हटलं आहे. देशाच्या सीमाभागात सुरू असलेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Indian Institute of Chartered Accountants of India या संस्थेनं आपल्या काही परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. आजपासून येत्या 14 मेपर्यंत होणाऱ्या CA final, intermediate, post qualification course आणि सेल्फ पेस्ड ऑनलाईन मॉड्यूल या परीक्षा आता पुढे ढकलण्यात आल्या असून लवकरच नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात येईल असं संस्थेनं आपल्या अधिकृत पत्राद्वारे कळवलं आहे. देशात इंधनाचा पुरेसा साठा असून त्याचं वितरणही सुरळीत सुरू असल्याची माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडनं दिली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता इंधनाचा अतिरिक्त साठा करू नका आणि अनावश्यक गर्दी टाळा असं आवाहनही IOCLनं केलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला जागतिक समुदायानं पूर्ण पाठिंबा दिला आहे. America, UK, Israel, Saudi Arabia, Qatar आणि संयुक्त अरब अमिरातींनी भारताच्या भूमिकेचं समर्थन केलं आहे. युरोपीय संघ आणि सर्व 27 सदस्य देशांनी यासंदर्भात एक संयुक्त निवेदन जारी केलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचं समर्थन करताना संयम ठेवण्याची आणि चर्चेतून मार्ग काढण्याची सूचना केली आहे. रशियानंही संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. पाकिस्तान सरकारनं त्यांच्या आंतरराष्ट्रीय भागीदारांकडे अधिक कर्ज देण्यासाठी आवाहन केलं आहे. पाकिस्तानात उसळलेला संघर्ष आणि शेअर बाजारात होणारं नुकसान या पार्श्वभूमीवर अर्थ विभागानं समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये आंतरराष्ट्रीय संस्थांना मदत करण्याचं आवाहन केलं आहे.
MUMBAI मेट्रो 3च्या BKC ते आचार्य अत्रे चौकापर्यंतच्या 9 किलोमीटरच्या पल्ल्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. या मार्गिकेचं काम अतिशय वेगानं झालं असून आचार्य अत्रे चौकापासून कफ परेडपर्यंतचा टप्पा यंदा ऑगस्ट महिन्यापर्यंत पूर्ण करून जनतेसाठी खुला करण्याचं सरकारचं ध्येय असल्याची माहिती फडणवीस यांनी यावेळी वार्ताहरांना दिली. ही मार्गिका अभियांत्रिकी क्षेत्रातला एक चमत्कार असल्याचं ते म्हणाले. आतापर्यंत सुरू असलेल्या मेट्रो मार्गिकांना चांगला प्रतिसाद मिळत असून काम पूर्ण झाल्यानंतर तो वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अमेरिकेचे रॉबर्ट फ्रान्सिस प्रिवोस्ट यांची नवे पोप म्हणून निवड झाली आहे. कॅथोलिक चर्चच्या इतिहासात पोप बनलेले ते पहिले अमेरिकन व्यक्ती आहेत. नवे पोप लिओ 14वे या नावानं ते ओळखले जातील. काल सिस्टीन चॅपेलमध्ये झालेल्या मतदानानंतर हा निर्णय जाहीर करण्यात आला. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत काल MAHARASHTRA नं पदकांचं अर्धशतक पूर्ण करत पदकतालिकेतलं आपलं अव्वल स्थान कायम राखलं. या स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंनी आतापर्यंत 21 सुवर्ण, 18 रौप्य, 16 कांस्य अशी एकूण 55 पदकं पटकावली आहेत. सायकलिंग स्पर्धेत 3 सुवर्ण पदकांसह 6 तर मल्लखांब स्पर्धेत 2 सुवर्ण पदकांसह 9 पदकं कमवून MAHARASHTRA नं उपविजेतेपद मिळवलं. जलतरणात सर्वाधिक 19 पदकं MAHARASHTRA नं जिंकली आहेत. तिरंदाजीमध्ये 6 सुवर्ण पदकांसह 9 पदकांची विक्रमी कामगिरी MAHARASHTRA नं केली, तर कबड्डीमध्ये रौप्य पदक मिळवलं. आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून दुपारी 3 वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र आज 3 वाजून 20 मिनिटांनी प्रसारित होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर IPL cricket स्पर्धेतील धरमशाला इथे होणारा पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातला कालचा सामना रद्द करण्यात आला होता. तेलंगणमध्ये उद्यापासून मिस वर्ल्ड स्पर्धा सुरू होत असून उद्घाटन सोहळ्यासाठी तेलंगण सरकारची जय्यत तयारी सुरू आहे. ही जागतिक स्पर्धा हैदराबादमधील गाचीबोवली इथल्या मैदानात होणार आहे. रोमानियामध्ये बुखारेस्ट इथं सुरू असलेल्या सुपर बेट क्लासिक बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा ग्रँडमास्टर डी गुकेश याने दुसऱ्या फेरीत उझबेकिस्तानचा ग्रँडमास्टर नोदिरबेक अब्दुल सत्तारोव याला बरोबरीत रोखलं. भारताचा दुसरा खेळाडू आर प्रज्ञानंद यानं अमेरिकेचा ग्रँडमास्टर फॅबियानो कारुआना याच्याशी बरोबरी साधली. आता या दोन्ही खेळाडूंच्या खात्यात प्रत्येकी एक एक गुण जमा झाला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तान सीमेवरच्या तणावासंदर्भात भारतात सरकारची वेगवान पावलं. पाकिस्तानचे हल्ले संरक्षण दलांनी केले निष्फळ. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतात संरक्षण यंत्रणा सतर्क. विविध विभागांचे दिशानिर्देश जारी. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला जगभरातून पाठिंबा. अमेरिकेचे रॉबर्ट फ्रान्सिस प्रिवोस्ट यांची नवे पोप म्हणून निवड. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेच्या पदकतालिकेत MAHARASHTRA अव्वल स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.